आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्ते, मी चंद्रकांत आयवळे, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्य सांगोला तालुका अध्यक्ष. मुख्य अभियंता जलसंधारण, मृद व जलसंधारण प्रादेशिक विभाग यांच्या विरोधात मी आज सोलापूर येथे पूनम गेट येथे उपोषणाला बसलेलो आहे. सांगोला तालुका हा दुष्काळी तालुका असून कायम दुष्काळी संपवण्यासाठी सांगोला तालुक्यातील नवीन साठवण तलावाची कामे झाल्यास व त्या परिसरातील ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याची व शेतीच्या पाण्याची अडचण कायमस्वरूपी दूर होण्यासाठी या हेतूने शासनाने नवीन रूपांतरित साठवण तलावाची कामे मंजूर केलेली आहेत. परंतु काही प्रत्यक्षात काही कामे सुरू असून काही कामे अंतिम टप्प्यात असलेले आहेत. परंतु तालुक्यामध्ये साठवण तलावाच्या कामाच्या नावाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व बोगस दर्जाचे, निकृष्ट दर्जाची कामे अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने केलेली आहेत. तसेच केवळ शासनाला फसवून पैसा मिळवणे हा एकमेव धंदा सांगोला तालुक्यातील अधिकारी यांनी सुरू केलेला आहे. सांगोला तालुक्यातील मौजे कटफळ, पिंगळे लवण साठवण तलावाचे कामकाज हे शासनाच्या अंदाजपत्राप्रमाणे झाले नसून शासनाच्या निधीचा दुरुपयोग केला आहे. सदरचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने तालुक्यातील मोठ्या प्रमाणात पाणी पाझरत असल्याने वरिष्ठ पातळीवर याची दखल अद्यापर्यंत घेतलेली नाही. यामध्ये ठेकेदार व अधिकारी गळवे यांची खातेनिहाय चौकशी व्हावी. असे करून बोगस कोट्यावधी बिले काढून फार मोठा भ्रष्टाचार श्री गळवे साहेब यांनी केलेला आहे. यामध्ये मंजूर ठिकाणचे कामे सोडून दुसऱ्या ठिकाणी मंजूर काम करून शासनाची फसवणूक करून मोठा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. अशा प्रकारची कामे करताना ठेकेदार व मृद व जलसंधारण विभागातील अधिकारी यांनी सर्वांनी संगनमताने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच ज्या ठेकेदारांनी ज्या ठिकाणी काम केले आहे त्या ठिकाणचे मंजूर असलेले ठिकाणचे पाणी उपलब्ध प्रमाणपत्र पाणीसाठा वेगळा आहे, म्हणजेच दोन्ही ठिकाणचे पाणीसाठे हे वेगवेगळे आहेत. असे असतानाही मंजूर ठिकाणचे महसूल विभागाचे जमीन अवॉर्ड्स हे पूर्णपणे चुकीचे व वेगळे आहेत. तसेच असताना सुद्धा साठवण तलावाची कामे खोटे पाणीसाठे दाखवून, तलावाची कामे खोटे पाणीसाठे दाखवून पूर्ण करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच या भ्रष्टाचारामध्ये मृद व संधारण विभागातील वरिष्ठ अधिकारी, यामध्ये माननीय अभियंता जलसंधारण विभाग सोलापूर व माननीय उपअभियंता मृद व जलसंधारण विभाग सांगोला हे सर्वजण सहभागी असून सर्वांनी मिळून संगनमताने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराची वरिष्ठ पातळीनुसार खातेनिहाय चौकशी होऊन दोषी दोषीवर कडक कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच अधिकाऱ्यांची स्थावर जंगम मालमत्ता निहाय सखोल चौकशी करून प्रचलित कायद्यान्वये कारवाई करत दोषी आढळल्यास शासकीय सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे. यासाठी माझे आज पूनम गेट सोलापूर येथे आमरण उपोषण सुरू आहे.